बाळा, माझ्या शिकवणी विसरू नकोस. माझी आज्ञा हृदयात कोरून ठेव, कारण त्या तुला अनेक वर्षांचं दीर्घायुष्य देतील आणि तुझ्या जीवनात शांती आणि समृद्धी आणतील. प्रेम आणि निष्ठा कधीही तुझ्यापासून दूर जाऊ देऊ नकोस. त्या गळ्यात बांधून ठेव, हृदयाच्या पटावर लिहून ठेव. मग तुला स्वामी समर्थांच्या दृष्टीने आणि माणसांच्या दृष्टीनेही कृपा आणि मान मिळेल. संपूर्ण हृदयाने स्वामी समर्थांवर विश्वास ठेव. स्वतःच्या समजुतीवर विसंबू नकोस. तुझ्या सर्व मार्गात त्यांना मान दे आणि ते तुझा मार्ग सरळ करतील. स्वतःच्या नजरेत शहाणा होऊ नकोस. स्वामी समर्थांची भीती बाळग आणि वाईटाला टाळ. यामुळे तुझ्या देहाला आरोग्य मिळेल आणि तुझ्या हाडांना पोषण मिळेल. तुझ्या संपत्तीने स्वामी समर्थांचा सन्मान कर. तुझ्या उत्पन्नातील पहिल्या फळांनी त्यांना अर्पण कर. मग तुझे कोठार भरून वाहतील आणि तुझे घमेली नवीन द्राक्षारसाने ओसंडतील. बाळा, स्वामी स्वामी समर्थांची शिक्षा कमी लेखू नकोस. त्यांच्या ताडणेचा राग धरू नकोस, कारण स्वामी समर्थ त्याच्यावर शिस्त आणतात ज्याच्यावर ते प्रेम करतात. जसा पिता आपल्या प्रिय पुत्राला शिस्त लावतो. धन्य तो जो ज्ञान मिळवतो, धन्य तो जो समज मिळवतो, कारण ती रुपयांपेक्षा जास्त फायद्याची आहे आणि सोन्यापेक्षा चांगला परतावा देते. ती माणिकांपेक्षाही अधिक मौल्यवान आहे. तुला जी इच्छा आहे ती तिच्याशी तुलना करू शकत नाही. तिच्या उजव्या हातात दीर्घायुष्य आहे आणि डाव्या हातात संपत्ती व सन्मान आहे. तिचे मार्ग आनंदाचे आहेत आणि तिचे सर्व रस्ते शांतीचे आहेत. ती जीवनाचं झाड आहे. त्यांच्यासाठी जे तिला घट्ट पकडतात, जे तिला धरून ठेवतात, ते खऱ्या अर्थाने धन्य होतात. ज्ञानाने स्वामी समर्थांनी पृथ्वीची पायाभरणी केली, समजुतीने आकाशाची रचना केली. त्यांच्या ज्ञानाने समुद्राचे खोल विभागले गेले आणि ढगांनी दव टपकवलं. बाळा, ज्ञान आणि समज तुझ्या नजरेतून हरवू देऊ नकोस. चांगली विवेकबुद्धी आणि निर्णयशक्ती जप. त्या तुझ्यासाठी जीवन ठरतील आणि तुझ्या गळ्यास शोभेचं अलंकार ठरतील. मग तू सुरक्षितपणे आपला मार्ग चालशील आणि तुझं पाऊल कधी घसरलं जाणार नाही. जेव्हा तू निजशील तेव्हा घाबरणार नाहीस. जेव्हा निजशील तेव्हा तुझी झोप गोड असेल.
अचानक येणाऱ्या संकटाला घाबरू नकोस. दुष्टांवर येणाऱ्या नाशाला भिवू नकोस, कारण स्वामी समर्थ तुझ्या बाजूला असतील आणि ते तुझं पाऊल सापऱ्यात अडकू देणार नाहीत. ज्याला चांगुलपणा देणं योग्य आहे त्याच्याकडून ते थांबवू नकोस, जेव्हा तुझ्या हातात देण्याची ताकद आहे. शेजाऱ्याला असं सांगू नकोस, उद्या ये मग देतो, जेव्हा तुझ्याकडे ते आधीपासूनच आहे. जो शेजारी तुझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्याविरुद्ध वाईट योजना करू नकोस. ज्याने तुला काहीच केलं नाही त्याच्यावर विनाकारण आरोप करू नकोस. हिंस्र माणसाचा हेवा करू नकोस. त्यांच्या मार्गांपैकी कोणताही निवडू नकोस, कारण स्वामी समर्थ वाईट प्रवृत्तीचा तिरस्कार करतात, पण सरळ चालणाऱ्यांना आपला विश्वास देतात. स्वामी समर्थांचा शाप दुष्टांच्या घरावर असतो, पण ते धर्मींच्या घराला आशीर्वाद देतात. ते गर्विष्ठांची थट्टा करतात, पण नम्र व पीडितांवर कृपा दाखवतात. शहाणे लोक सन्मानाचे वारस होतात, पण मूर्खांना फक्त लाज मिळते.